मी दीपक गोमले, वांगणी ई टू सातशे दोन. आपण सगळे फसलेले आहोत, कारण हा बिल्डर पहिल्यापासूनच फ्रॉड आहे. कारण ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन केलं तेव्हा आपल्याला माहिती नव्हतं की एवढं एवढं फ्रॉड केलंय. रजिस्ट्रेशन पासून तरी फ्रॉड केलं की आपल्याला सांगितलं अठरा महिन्याच्या आत तुम्हाला रूम भेटणार आणि तीन तीन वर्षाचा गॅप देऊन आपल्याला अग्रीमेंट करून घेतलंय. दुसरी गोष्ट, या बिल्डरला वाचवण्यासाठी खूप मोठी लॉबी आहे आणि आपण किती जरी शांततेने आंदोलन केलं तरी आपण सक्सेस होणार नाही. कारण आम्ही दोन तीन वेळा प्रयत्न केले. एक वेळा मनसेच्या ऑफिसमध्ये शेलूला गेलो होतो, त्या ठिकाणी बिल्डरची माणसं आली होती. त्यांनी आमच्यावर मिटिंग केली आणि सांगितलं की ठीक आहे, या तीन महिन्यात तुमचं काम चालू होणार. तीन महिन्यात काय काम चालू झालं नाही. नंतर आम्ही नेरूळ पोलीस स्टेशनला गेलो होतो, त्या ठिकाणी बिल्डर सुद्धा आला होता, वसारीची सुद्धा होती त्या ठिकाणी. पब्लिकला बघून तिथल्या पोलीस स्टेशनला कानून आपला संरक्षण करत नाही. कानून हा फक्त दलाल जे बिल्डर लोक असतात, जे पैसे त्यांचाच संरक्षण करतो. त्या ठिकाणी सुद्धा त्या पोलीस स्टेशनला बिल्डरनी बिल्डरला त्या पोलिसांनी मागच्या गेटनी बाहेर पाडून पसार केलं, म्हणजे आमच्या हातामध्ये लागून दिलेलं नाहीये. तसंच तो एक चोर होऊन गेला, बिल्डर तर चोर झाला. दुसरं या आपला विकास खेळणी, तो सुद्धा चोरच होता. परंतु आम्ही आमच्या पब्लिकचा असा विचार झाला, कोणता ना कोणता रस्ता मिळतोय तर आपण त्या रस्ता घेऊन पुढे गेलं पाहिजे होतं, म्हणून त्या विकास खेळांच्या मिटिंग मध्ये गेलो. त्या ठिकाणी सुद्धा गोरमीला मी त्याला मुद्दाम सांगितलं, जर आम्हाला गरिबांना कुणी जर फसवायचा प्रयत्न केला तर तुला आम्ही सरळ गोळी मारणार. त्या गोवणीच्या मिटिंगला सांगितलं, तुला आम्ही गोळी मारा तिथे भेटणार इथे. गोसावीजी, आता तुमची जबाबदारी आहे, आम्हाला किसन खियानीच्या ऑफिसमध्ये घेऊन जायचं, आम्ही त्याला ऑफिसमध्ये जाऊन ठोकणार आणि जोपर्यंत असं यांना ठोकत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. तरी आजच्या या आंदोलनातून एवढंच सांगतो, आपल्या सरकारला एवढंच सांगणं आहे की आम्ही गरीब आहोत, आम्हाला आपल्या कानूनी न्याय द्या. आणि जर आपण आम्हाला कानूनी न्याय दिला नाही तर आम्ही गरीब लोक कानून हातात घेऊन त्या बिल्डरला, त्या एक्झॅक्टवाला बिल्डर, एल एन डी वाला आणि हा विकास खेरी याला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन ठोकणार. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणी कोणाला काय सांगायचं?